जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या वतीने 3 दिवस चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आज समारोप या बालमहोत्सवाचा करण्यात आला. जिल्हा क्रीडा संकुल मैदानावर 29 जानेवारीपासून सुरुवात झाली होती. या बाल महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी गावंडे यांच्या हस्ते संपन्न झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनाही शपथ देण्यात आली. अतिशय विविध क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा या निमित्ताने या महोत्सवामध्ये संपन्न झाल्या. आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात या बालमहोत्सवाचा समारोप करण्यात आला. या बालमहोत्सवाच्या समारोप प्रसंगी सांस्कृतिक समूह नृत्य स्पर्धा देखील संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून प्रादेशिक परिवहन अधिकारी स्वामी मॅडम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटने यावेळी एच. जी. लांडगे, न्यायाधीश, प्रादेशिक परिवहन अधिकारी, कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. आज सकाळपासून जिल्ह्याभरात विविध शाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर नृत्य सादर करून या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. 3 दिवस चाललेल्या स्पर्धेचे क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे बक्षीस वितरणही यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके म्हणाले की ना भूतो न भविष्य असा चाचा नेहरू महोत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला. मुलांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी ही स्पर्धा घेण्यात आली आणि सर्वांना या निमित्ताने त्यांनी शुभेच्छाही दिल्या.
जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सव 2023-24ची सांगता आज 31 जानेवारी रोजी करण्यात आलेली आहे. 29 ते 31 या 3 दिवसांमध्ये विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं आणि परभणी हा असा जिल्हा आहे की सलग दुसऱ्या वर्षी आपण महाराष्ट्रातला सर्वात मोठा बाल महोत्सव आयोजित केलेला आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने त्याचा समारोपही झालेला आहे. जिल्ह्यातील जवळपास 1,500 विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. हा बाल महोत्सव यशस्वी करण्यासाठी बालकल्याण समिती, चाइल्डलाईन, DCP unit, महिला व बालविकास विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, परभणीतील सर्व नागरिक, शाळा यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. असंच सहकार्य आम्हाला पुढेही लाभेल अशी अपेक्षा करतो. या बालमहोत्सवात विद्यार्थ्यांच्या ज्या सुप्त गुणांना आम्ही वाव दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांना आनंद मिळावा हा आम्ही असा छोटासा प्रयत्न केलेला आहे. पुढच्याही वर्षी अशाच प्रकारे आम्ही याचं आयोजन करू अशी मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.